आलोय बघा आटपाडीत गड्याला घेऊन. तुम्हाला सांगतो पुरी भाजी गडी सारखा त्या दिवशी खाल्ली ती नटलाय ती गडी म्हणतोय सारखा पुरी भाजीच खायची म्हणून इथं हॉटेल
आता आल्यासारखं म्हणलं, आता लय दिवस खाल्लं नाही म्हणलं, पहिल्यांदा गेल्या पर्यंत आलतो आणि आता ही दुसरी वेळ आहे बघा.
मग काय आणलंय बघा हॉटेल हा मुलला आणलंय बघा, याला दाखवतो मला आता कुठं चाललंय. चल खा किती खायचं तिथे खा.
लय गर्दी आज, तुफान गर्दी.
अरे चिखलाचं पाय पुसून जात नाही नाही हॉटेलात उगं वादळ करू नको, सगळा चिखल झाला या.
होय, तर चाललोय ना.
बस रिकामा जाया.
मग सगळं मोकळं
हाय का पुजी पुरी भाजी? द्या गाड्याला पुरी भाजी खाऊ द्या मस्त पैकी.
आमचं पण येऊ दे मागं, आमचं पण येऊ दे.
हो येऊ द्या की तुम्ही पण पुरी भाजीच खायला आलाय का?
होय होय,
भारी असते का पुरी भाजी इथली?
एक नंबर.
होय आम्ही पण बघा काय स्वरूप येतं येतो खायला.
आपण पण कायम इथंच असतो.
नाही नाही एकदम स्वच्छ असतं इथं. कुठं दिसते गायला ह्या ह्या महिन्यात माशा गॉंग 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 करते त्या सगळीकडं, पण इथं माशी दिसते का?
वादळ आहे तरी पाऊस बाहेर चालू आहे तरी पण एकदम स्वच्छता आहे.
स्वच्छता असेल तर जास्त येत नाही हा. बरोबर आहे ना?
एक नंबर.
हॉटेलची महत्वाची स्वच्छता पाहिजे, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
मग आबा आज काय खायचं आहे? नुसती पुरी भाजी आहे का दुसरं काय?
नाही तसं काय, पुरी भाजी आपली बरी आहे ना.
मिसळ बिसळ काय असं आहे काय?
हम्म.
कणकण खाड्डीला पडू नको, गरम गरम येत या.
नाही नाही, तिला पडत नाही. गरम गरम असते, ताजं ताजं असतं या. एक नंबर आहे बघा सगळं.
गडी म्हणलं दुसरं काय म्हणलं काय तुला चिकन राईस ही खायचं आहे? तर गडी म्हणलं तसलं काय नको म्हणलं.
काय करायचं, शाकाहारी बरं आहे आपलं सगळे आता.
सकाळ सकाळ म्हणला पुरी भारी भाजीच भारी आहे.
हम्म.
असताना बघा मस्त पैकी आणलाय बघा शिरा, पुरी भाजी, कांदा, लिंबू, इकडे कढी आहे बघा, इकडे भाजी मस्त, कोथिंबीर हाय, मटकी हाय, जबरदस्त.
वाळकं बी आहे ती.
आज आबाचा गुळणा जाया
कशी शिक लागली.
दुरळा दुरळा आज.
आता गावाकडे नुसतं वाढायचं कामच करायचं आहे.
आर ही काय नाही, तुझ्या पोटाला शिग लागोस तर हान,
किती बी खा आता, ढिल्लच पडायचं नाही.
घरी जेवणच करू नको.
हा
पिशवीत मटण घेतलंय बघा दोस्तानो, तरी म्हणला मला मटण नको पण पुरी भाजी दी म्हणला सकाळ सकाळी.
आज शाकाहारी सगळ्यात भारी.
भारी आहे का?
मग काय
बरं बरं, वडा वडा दाबून वडा कर, चालू कर.
वाढायचं आहे की
आता कशी वाट बघतो या, लिंबू बिंबू टाकून हान बार.
चालू करू की. लिंबू पिळतो की आधी.
तर या नाश्ता करायला बघा मस्त पैकी.
मस्तपैकी कढी, कांदा हाय,
दमान हाना, चापून हाना, सुट्टी देऊ नका,
लाजू नका.
लाजत नाही, अजून घेणार मागून, मागून घेणार अजून.
लाजत नाही, मागून घ्या.
शाव बी टाकते याच्यात सगळ्या, मटकी आहे, लय प्रकार आहेत रे.
या सगळं जोरात आहे. प्रकार म्हणजे हॉटेलच एक नंबर आहे. कॉलेजची पोरं सुद्धा तकडून टाव करून बघायला लागली बघा.
दमान चापून हान, सुट्टी देऊ नको.
होय होय.
लिंबू बिंबू पिळलं का नाही?
पिळी.
काकडी बिकडी हाय बघ मस्त पैकी.
पापड सुद्धा या.
बघा ही पुरी भाजी आधीच आणून ठेवली बघा दादानं.
मालक तयार जायचे घेऊन.
गडी बघूनच का दादानं आणून ठेवली बघा पुरी भाजी. गड्याचा रंग जो ओळखूनच बघा पुरी मागायच्या आधीच आणून ठेवल्या इथं. टेस्ट
लय गरम आहे.
पोळल फुकून हान,
हम्म.
बरं लागते का नाही? हो
एक नंबर टेस्ट, लयच भारी आहे.
भारी आहे टेस्ट.
एक नंबर, स्वप्नात सुद्धा वाटत नव्हते अशी टेस्ट आहे.
गड्याला बघा दुसऱ्यांदा आणलाय बघा ह्या हॉटेलवर.
हम्म.
गड्याला म्हणलं दुसऱ्या हॉटेलची काय चव घ्यायची नाही म्हणलं, इथंच जायचं आहे, अमोल हॉटेलवरच जायचं आहे म्हणलं.
हम्म.
मग आले तर चल म्हणलं. मग शिरा बिरा चापून हान.
वा वा.
हा
पोरं बघायला लागली व्हिडिओ तुमचं.
पोरं बघतील व्हिडिओ. व्हिडिओ काय आता बघणार लोक.
हे भारी आहे बघ. तू सुद्धा पाठवून नाही, तू उपाशी उठशील म्हणलं.
आबा मग ए मी सुट्टी देत नाही. ए मी सो उपाशी वाटतोय का?
मी पोट भरायचं आणि तू उपाशी.
असं कधी होईल का? मग पुऱ्या पुरी यायला लागली बघ. पण टेस्टी लागते जोरात. हा
एक नंबर.
मटकी हाय बघ, मटकी सुद्धा खायला इकडची. मिठाची मटकी लय भारी मटकी आहे बघा हो दोस्तानो, एक नंबर.
हम्म.
त्यात कढी पत्ता हे सगळं,
मटकी तर शरीराला लय चांगली असते, पौष्टिक असते.
कांदा बिंदा हान दाबून.
मग कांदा पण चांगला असतो. आणि सगळेच प्रकार चांगला आहे इथं.
आयला पुरी बरं काय चपाती आणि पुरी दंडिया दंडिया
एकदा या हॉटेलमध्ये माणूस जेवून गेला का पुन्हा डबल इथं येणार.
ना, टेस्ट भारी आहे.
हम्म.
त्याला पण टेस्ट कष्ट घ्यायला लागतंय.
चटणी पार्सल करा आपण आलतो.
मग काय
त्यातनं हे अंतर लांब आहे तरी पण म्हटलं जाऊया आता.
नवाट पोरायची हो लागते ते. नवाट पोर असल्यामुळे जरा लागते ते कॉलेजच्या इथे. आम्ही पण असंच लाजत होतो कॉलेजला. कॉलेजला होतो आम्ही तर असंच ना लाजायचो.
आम्ही कॉलेजला इथं होतो, आटपाडी कॉलेजला, लांब नव्हतो लय.
फोटो काढायला बरं बरं.
काढू ही.
तुमचं कॉलेज भरेल की तोपर्यंत? सुटलं कॉलेज?
कुठल्या कॉलेजला आहे तुम्ही? हम्म.
बरं बरं, करा की पुरी भाजी खाताय. बरं बरं, काढू काढू. झालं नाश्ता हो झाला का लगेच आलो. नाद असतो एखाद्याला. आबा भाजी बिजी घे.
हाय भाजी आहे.
आली बघ भाजी. फॅन फॅन बाहेर वेटिंग मध्ये यायचं फोटो काढायला. आपण हान परत तू सुट्टी देऊ नको.
नाही नाही, मी लाजत नाही रे. जेवायलाच तिथे एकदा जेवला उद्या संध्याकाळी जाणार.
मीठ बीट लागलं तर डबीत मीठ आहे बघ.
मीठ वरनं घेत नाही. घे बाबा.
होय होय, खातो खातो. तर पुरी भाजी खाल्ल्यानंतर बघा आपली उशीर वाट बघत होती आपली जीवाभावाची कॉलेजची फॅन बघा फोटो घेण्यासाठी वेट करत होती बघा. का दोस्तानो गरीब फुगला डेरक गाड्यात फुगलंही लागा.
आलो बघा एकदाशी घेऊन पिशवीत लायटर ही घेऊन आलो.
डेर <laughs>
लय फुगलो. अरे त्या अमोल हॉटेलासारखी चवच कुठं नाही.
नाही.
मला तर आता चार आठ रोजाला जाऊच वाटायला लागली बघ.
अरे अरे चार दिवसात काय हॉटेल टोलटेक वर नेतो तुला.
हं. होय लोक, ती एक टुलटेक हॉटेल आहे म्हणजे तिथं अं, काय माहिती तिथं मटण.
हा आटपाडीत आर मटण सगळ्या सगळ्या प्रकारचं आहे त्याचं.
आता तिथंच मला तेवढं जायचं राहिले बघ.
मी आज तोपर्यंत टेन्शन घेऊ नको.
आहे तो आहे तर ढिलं काम नाही.
माझ्या विश्वास आहे का नाही?
ए शंभर टक्के तुझ्यावर विश्वास आहे.
अरे माझा जीवायला भाव तुझ्या तुझ्या जीवायला का तुझ्यासाठी काय पण करायचं आहे आपण.
मग आला का मग भावासाठी भाव काय पण तयार असायला.
हा शेवटच्या श्वासापर्यंत मी तुला सोडणार नाही कधी.
आ
टेन्शन घेऊ नको. तुला अजून बरीच बरीच हॉटेल दाखवायची ती.
ए आता मी घरी अजिबात जेवणार नाही संध्याकाळपर्यंत.
आता जेवण नाही, आता काय नाही. आता बघूया जनावरांचं मोटर बिटर चालू करूया आता जरा भिजूया, पाणी आला असेल हिरी तेवढं आपलं काढूया.
हा आता थोडं भिजवून भिजवून सगळं काढूया.
तर दोस्तानो आता आम्ही पण तुम्हाला सांगतो भिजवतो.
हा.
भेटू आता पुढच्या वेळी. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंट मध्ये. Bye bye.